आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा करावा, धनगर जात किंवा कोणतीही जातीच्या आदिवासी जमातीत समावेश करू नये, आदिवासी नसताना धनगरांना आदिवासींच्या सवलती देण्यासाठी स्थापन केलेली सुधाकर शिंदे समिती रद्द करावी, महर्षी वाल्मिक महामंडळाची स्थापना मुख्यमंत्र्यांनी कोळी जातीसाठी केलेली आहे ती बरखास्त करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. परंतु आठ ते नऊ दिवस उलटून देखील शासन आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने शासनाचा निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनस्थळी आदिवासींच्या मयतीमध्ये वाजवले जाणारे पारंपरिक तुरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करण्यात आला. शासन कोणत्याच प्रकारे मागण्यांची दखल घेत नसल्याचे दिसून येत आहे. अजून येत्या आठ दिवसात जर शासनाने आमच्या मागणीकडे लक्ष दिले नाही तर यापुढे आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येऊन बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख के टी गावित यांनी सांगितले आहे. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही रीतसर नियमानुसार निवेदन दिलेलं आहे, पण प्रशासन उदासीन असल्यामुळे आठव्या दिवशीसुद्धा प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आम्ही आदिवासींचं जे परंपरागत तूरवाद्य आहे ते वाद्य फक्त आदिवासींमध्ये मयत झाल्यानंतरच वाजवतात आणि शासनाला जागं करण्यासाठी, शासनाला जाब विचारण्यासाठी, शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज आदिवासींचं परंपरागत तूरवाद्य हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर आंदोलनाच्या स्थळी बेमुदत आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करत आहोत. याच्यासाठी Nandurbar जिल्ह्यातील असंख्य आदिवासींचे का आदिवासी आणि त्या कार्यकर्ते सगळे आलेले आहेत आणि असंच जर शासनाने आम्हाला परत बोलवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन याच्यानंतर करू.